नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातले महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, मंगळूर पीर सोयाबीन बाजारभाव आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. मंगळूर पीर या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये, अठराशे अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार सहाशे रुपये ते सहा हजार तीनशे रुपये मंगळूर पीरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील लासलगाव मार्केट आठशे शहाऐंशी क्विंटल अवकाळी सव्वीसशे ते पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटलचा लासलगावचा आजचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट आहे. सरासरी दर सव्वीस ते पंचावन्न रुपये. लासलगाव विंचूर पाचशे पंधरा क्विंटल अवकाळी तीन हजार ते पाच हजार चारशे बावन्न रुपये. लासलगाव विंचूरचा आजचा सोयाबीन मार्केट सरासरी दर तीस ते पंचावन्न रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. बाबुळगावमध्ये पिवळा सोयाबीन अकराशे क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे ते सहा हजार सत्तर रुपये. बाबुळगावचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर बेचाळीस ते साठ पॉईंट सत्तर रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. मलकापूर बाराशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे पन्नास ते पाच हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटलचा मलकापूरचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर पंचेचाळीस ते एकोणसाठ पॉईंट तीस रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. डिग्रसमध्ये चारशे वीस क्विंटल अवकाळी पाच हजार एकशे पंचावन्न ते पाच हजार चारशे पंचावन्न रुपये. डिग्रस सोयाबीन बाजारभाव सरासरी दर एकावन्न पॉईंट पाच ते चोपन्न पॉईंट पाच रुपयापर्यंत दिग्रसचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट. उमरेडमध्ये सातशे नव्वद क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार दोनशे चाळीस रुपये. उमरेडचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर चाळीस ते बावन्न पॉईंट चार रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. लासलगाव सहाशे सत्तावीस क्विंटल अवकाळी तीन हजार ते पाच हजार चारशे एक्कावन्न रुपये. लासलगावचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर तीस ते पंचावन्न रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दरामध्ये सुद्धा लासलगावमध्ये वाढ झालेली आहे. कारंजा सोयाबीन मार्केट सात हजार क्विंटल अवकाळी चार हजार आठशे वीस रुपये ते पाच हजार तीनशे पन्नास रुपये. कारंजाचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर अठ्ठेचाळीस ते चोपन्न रुपयापर्यंत प्रति किलो कारंजा सोयाबीन मार्केट रेट. अमरावतीमध्ये सहा हजार एकसष्ट क्विंटल अवकाळी पाच हजार दोनशे रुपये ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा अमरावतीचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर बावन्न ते चोपन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये आपण जर बघितलं, नागपूरमध्ये अकराशे सत्तेचाळीस क्विंटल अवकाळी पाच चार हजार सहाशे एकावन्न रुपये ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत नागपूरचा सोयाबीन मार्केट सरासरी दर शेहेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत बाजाराची अपडेट आहे. हिंगोलीमध्ये एक हजार पंचेचाळीस क्विंटल अवकाळी चार हजार आठशे पन्नास ते पाच हजार तीनशे पन्नास रुपये हिंगोलीचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट अपडेटेड बाजारभावाची आपल्याला दिसते आहे. मेहकरमध्ये अकराशे सत्तर क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे रुपये ते पाच हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटलचा मेहकरचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट सरासरी दर पंचेचाळीस ते चोपन्न रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. जालन्यामध्ये चार हजार नऊशे एकोणनव्वद क्विंटल अवकाळी चार हजार सातशे रुपये ते पाच हजार पाचशे पन्नास रुपये जालन्याचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर सत्तेचाळीस ते पंचावन्न पॉईंट पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव आहे. यवतमाळमध्ये पिवळा सोयाबीन नऊशे बेचाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा यवतमाळ आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर साठ रुपयापर्यंत यवतमाळचा आजचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अकोलामध्ये चार हजार सहाशे चार क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे ते पाच हजार तीनशे वीस रुपयापर्यंत अकोला सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळते. सोयाबीन बाजारभाव लेटेस्टसाठी, सोयाबीन मार्केट अपडेटेडसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हिंगणघाटमध्ये अठराशे सात क्विंटल अवकाळी चौतीसशे ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोयाबीनचा हिंगणघाट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.